Three start.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आम्हाला दुसरा दिवस आमचा आंदोलनाचा, धरणे आंदोलन आमचं चालू आहे, परंतु ही प्रशासनाने कोणतीही आमची अजून दखल घेतलेली नाही. कलेक्टर साहेब आत्ता आज नसल्यामुळे उपजिल्हाधिकारी बी आज शक्यतो नाही आहे, पण आमचं स्टँडिंग आंदोलन आजचं आम्ही दुसऱ्या दिवसाला चा- चालू ठेवणार आहे. करपे आणि खिलिपे यांची या पाटणच्या प्रकरणामध्ये शंभर टक्के अं, शंभर टक्के अ, खिलिपे आणि करपे यांची डॉक्टरांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न आम्हाला दिसून येत आहे. आम्हाला कोणतीही अ, मागील एका निवेदनात त्यांनी नुसते आश्वासन दिलेले, मात्र अ, कोणतीही कारवाई त्यांनी केलेली नाही. आज दीड महिना ह्या गोष्टीला होत आहे. महिला जी आहे अ, गौतमी शशिकांत पाटील ही आज अंधेरी यामध्ये हॉस्पिटलमध्ये आज ती I C यूमध्ये असूनही अ, तिचं अ, तिची परिस्थिती एकदम वाईट आहे त्यांची, तरीही यांनी अजून कोणतीही अ, कारवाई यांच्यावर दिसून आलेली नाही क- डॉक्टरांनी केलेली. पण उद्यापासून आम्ही अजूनही तीव्र स्वरूपाचे आंदोलन या क- कलेक्टरच्या दार अंगणात आम्ही करणार आहे. आणि तसेच आमचे ऑल इंडिया पॅन्थरचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे बी लवकरच ह्या गोष्टीची अ, अ, हां त्यांच्या कॉलवर आमचा फोन आल्यानंतर त्यांनी या गोष्टीची दखल घेतलेली आहे. अ, काही वेळात किंवा काही दिवसातच जे दीपक केदारभाई या या प्रकरणासाठी सातारा शहरामध्ये ते येणार आहेत. या या वेळेस त्यांनी आम्हाला असे सांगितले आहे की महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू करूया आपण आणि त्या महिलेला न्याय देऊया, असं त्यांनी आम्हाला फोनवर कळवलेलं आहे. एवढंच मी सांगतो, इथून पुढचे आंदोलन आमचे तीव्र होणार आहे आणि हे महाराष्ट्रभर आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहे.